नमस्कार. आता सावनीला एक्सपोज करण्यासाठी मुक्ता आणि सागर छानपैकी भन्नाट प्लॅन करतात. त्यात त्यांची मदत मिहिका देखील करते. मिहिका हर्षवर्धनचे कपडे आणून मुक्ताला देते आणि म्हणते, हे घे हर्षवर्धनचे कपडे. आता मुक्ता हर्षवर्धनचे कपडे घालून सागरला हर्षवर्धनच्या ऑफिसमध्ये त्याच्या केबिनमध्ये खुर्चीत बसायला सांगते आणि तो उलटा बसलेला असतो, दाराकडे पाठ करून पाठमोरा बसलेला असतो. आणि तेवढ्यात सावनी येते. सावनीला असं वाटतं की हर्षवर्धनच बसला आहे तिथे, कारण तो पाठमोरा असतो. सावनी आल्याला म्हणते, हर्षवर्धन हर्षवर्धन काय केलंस तू हे? अरे दारूच्या नशेत काय तू सर्व बरळलास, सगळं सत्य ओकलंस तू. काय सांगितलंस? मी मीडियासमोर जे सांगितलं होतं, सागरने मला सईच्या वेळेस अबॉर्शन करायला सांगितलं होतं, ते सगळे पेपर मी दाखवले, ते सगळे खोटे आहेत. असं सगळं सत्य तू बरळलास दारूच्या नशेत. अरे ते सागरने साईन केले होते पेपर, ते सुद्धा खोटे होते. सागरने साईन केलीच नव्हती आणि ते सगळे पेपर खोटे होते. हा सावनीने रचलेला डाव आहे. हे सगळं सगळं तू बरळलास. अरे आता काय करायचं आपण? तू पूर्णपणे माझी वाट लावून ठेवली आहे. अरे आता सर्वजण माझ्या विरोधात जाणार. तुला कळतंय का तू काय केलं आहेस? पूर्ण सत्यानाश करून टाकला आहेस तू. सगळ्यांनी ऐकलं आहे आता हे. तेवढ्यात मुक्ता देखील टाळ्या वाजवत तिथे येते आणि म्हणते, त्यांनी तर ऐकलं आहे पण यांनी देखील ऐकलं आहे, यांनी देखील या सगळ्यांनी ऐकलं आहे. आता मुक्ता ही तिच्यासोबत सर्व मीडिया घेऊन आलेली असते. आता सावनीला ते सगळं बघून धक्काच बसतो. मुक्ता म्हणते, आता जे काही तू इथे बरळलीस ना ते सगळं यांनी शूटिंग केलं आहे. तुझं सगळं बोलणं आता यांनी रेकॉर्ड केलं आहे. आता ते सगळीकडे लाईव्ह गेलं आहे. सगळ्यांना आता पूर्ण मीडियात ही आता बातमी पोचली असणार. सर्व बघणार की सावनी भोईर ही खोटारडी असून सागर कोळी हे निर्दोष आहेत. अगं आमच्यावर खोटे आरोप करताना, सागरवर खोटे आरोप करताना तुला जरासुद्धा लाज नाही वाटली? अगं शेवटी मी बोलले होते ना की तुला एक्सपोज करेन म्हणून आणि तुला तुझ्याच भाषेत उत्तर देईन, तू दोषी असण्याचा पुरावा मी देईन अशी बोलले होते आणि मी दिला. बघ स्वतः मीडियाने सगळं कॅप्चर केलं आहे. आता मात्र सावनीच्या पायाखालची जमीन सरकते. हर्षवर्धनचे कपडे घालून बसलेला सागर खुर्चीतून उठतो आणि सावनीला दुसरा धक्का मिळतो. सावनी अजून हादरते. सागर सावनीच्या समोर येतो. मुक्ता म्हणते, बघितलंस ना तुला कसं एक्सपोज केलं? आता सईची काय आदित्यची कस्टडी सुद्धा मी मिळवून दाखवते की नाही बघ. आता ही सगळी क्लिप आहे ना ही मी कोर्टात दाखवणार आणि त्याचा वापर करून आदित्यला सुद्धा आमच्याकडे घेऊन येणार, तेही कायमचं. आता ते ऐकून सावनी हादरते आणि लगेच मुक्ताच्या पाया पडते. मुक्ताचे पाय धरते आणि म्हणते, रडण्याचं नाटक करत म्हणते, नको मुक्ता प्लीज असं करू नकोस. अगं सई राहू दे तुझ्याकडे, पण आदित्यला माझ्याकडे राहू दे प्लीज. माझ्याकडून आदित्यला असं हिरावून घेऊ नकोस ग. मी तुझे पाय धरते, तुझी माफी मागते. वाटल्यास सागरचे पाय धरते, त्याची माफी मागते, पण माझ्याकडून माझ्या आदित्यला असं हिरावून घेऊ नका. तेव्हा मुक्ता म्हणते, चल उठ, बंद कर तुझी ही नाटकं. तुझ्या डोळ्यात काही पाणी आलेलं नाहीये, हे सगळी रडण्याची नाटकं करतेस. आता मला तुझ्याबद्दल प्रेम, माया, लाज काहीच वाटत नाही ग. तू फक्त ना एक नंबरची कोडगी बाई आहेस. तुझ्याबद्दल काही वाटत नाही, कोणतीच भावना मनात उत्पन्न होत नाही, तू भावना शून्य आहेस. पहिले मला तुझ्याबद्दल काळजी वाटलेली म्हणून मी खूप मोठी घोडचूक केली होती. स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेऊन तुला घरात ठेवलं होतं, पण आता नाही. आता मी तुला काहीही तुझं ऐकणार नाही. आता आपण डायरेक्ट कोर्टात भेटू, असं म्हणून मुक्ता आणि सागर सावनीला चांगलंच फाट्यावर मारत तिथून निघून जातात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.